नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सर्वजण नाटकाची तयारी करण्यासाठी जमलेले असतात. तेवढ्यात लगेच मृण्मयी येते आणि मृण्मयी म्हणते, थांबा थांबा एक मिनिट, मी आता सगळ्यांची ना ओळख करून देते सरांबरोबर, हे आपले नाटक दिग्दर्शक असे म्हणून आता मृण्मयी सरांची सगळ्यांबरोबर ओळख करून देते. तेव्हा लगेच सर म्हणतात, कबीर सरपोतदार पत्रकार बरोबर? तेवढ्यात कबीर म्हणतो हो. आणि लगेच कबीरला तिथे उमेरही आलेला दिसतो. तेव्हा कबीर म्हणतो, सर मी आलोच असे म्हणून आता तो लगेच उमेरकडे येतो आणि उमेरला विचारतो, अरे तू इथे काय करतोय, कामावरती नाही गेला का, की तुलाही कामावरून काढून टाकलंय? तेव्हा उमेर बोलतो, नाही, तुझ्याशिवाय माझं कसं मन लागेल, त्यामुळे मीच काम सोडून इथे आलोय आणि इथे कॉलेजमध्ये मस्त एन्जॉय करणार आहे, तुझं नाटक बघायचंय रे मला. तेवढ्यात आता सर बोलतात, चला चला पटकन चला, आपण आधी स्टेजची पूजा करून घेऊया. तेव्हा मृण्मयी म्हणते, थांबा सर, स्टेजवरती धूळ वगैरे पडली असेल, मी ना क्लीन करून घेते. तेव्हा आता लगेच मृण्मयी गुंजाला आवाज देते आणि म्हणते, गुंजा तेवढं स्टेज झाडून घे बरं, चल पटकन. तेव्हा आता कबीर लगेच म्हणतो, गुंजा थांब असे म्हणून गुंजाच्या हातून झाडू घेतो आणि स्वतः पूर्ण स्टेज झाडून घेतो. आता मात्र सर्वजण कबीरकडे बघत असतात. इथे मात्र मृण्मयीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच सर बोलतात, वा कबीर क्या बात है, वेल डन. यालाच म्हणतात रंगभूमीचं प्रेम, आणि असं प्रेम असल्याशिवाय रंगभूमीत माणूस उतरू शकत नाही. आता सर्वजण टाळ्या वाजून कबीरचं स्वागत करतात. आता सर म्हणतात, चला आधी आपण गणपतीचं पूजन करून घेऊया आणि मगच नाटकाला सुरुवात करूया. तेव्हा सर आता मृण्मयीला म्हणतात, सोमाचा रोल तू करणार आहे ना? गुंजाकडे बघत म्हणतात. तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही नाही सर, मी करणार आहे सोमाचा रोल. आता मात्र सर मृण्मयीकडे बघून हसतात आणि म्हणतात, तुला जमेल ना? तेव्हा मृण्मयी म्हणते, काय झालं सर, मला जमणार नाही का? तेव्हा आता लगेच सर बोलतात, तसं नाही, पण तुला ती गोष्ट माहिती आहे ना, चला बरं आता आपण मस्त गोल करा. आणि आता या स्क्रिप्टमध्ये नेमकं काय आहे ते सगळ्यांना माहीत आहे का? तेव्हा मृण्मयी म्हणते, हो सर. तेव्हा सर म्हणतात, मग सांग काय आहे बरं त्यात? तेव्हा मृण्मयी सांगू लागते, त्यात लव्ह स्टोरी आहे. मग आता लगेच सर म्हणतात, हो, प्रत्येक श्वासाश्वासात प्रेम आहे. आणि हो, मग आता मला सर्वजण सांगा बरं प्रेमाची व्याख्या काय आहे? आता लगेच सर मृण्मयीला विचारतात. तेव्हा मृण्मयी म्हणते, प्रेम म्हणजे त्याग हे मला नाही पटत. आता जमाना बदललाय, त्यामुळे प्रेमाची व्याख्या पण बदलली पाहिजे ना. आजच्या काळामध्ये जोडीदार टिकवणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रेम म्हणजे एकमेकांना वेळ द्यायला हवा, एकमेकांसाठी एवढा वेळ आपण खर्च करतो ना, त्यामुळेच प्रेम मिळायला हवं ना. तेव्हा सर बोलतात, आणि एवढं करूनही जर प्रेम मिळालंच नाही तर?
तेव्हा मृण्मयी म्हणते, जर एवढं करूनही प्रेम मिळायलं नाही तर प्रेम मिळवायचं कसं ते बघायला पाहिजे आणि ते मिळून कसं घ्यायचं हे सगळ्यांना जमतंय. त्यामुळे प्रेम म्हणजे एकमेकांना फक्त स्पेशल फील करणं असं आता मृण्मयी सांगत असते. सर गुंजाकडे बघतात आणि तिला विचारतात, तुझं नाव काय? तेव्हा गुंजा सांगते, मी गुंजा. आता सर लगेच म्हणतात, अरे बापरे, म्हणजे तू डोंगरवाडीची गुंजा का? प्रिन्सिपल मॅडम बोलल्या होत्या, तू इथेच थांब, तुझी खूप मदत होईल बरं का. तू डोंगरवाडीची आहे ना, रानातील दऱ्याखोऱ्यातील तुला सगळी माहिती असेल, त्यामुळे तुमच्याकडे कसे विधी वगैरे काय असतं ते सगळं आम्हाला सांग आणि तू सांग बरं प्रेमाची व्याख्या. तेव्हा गुंजा बोलते, नाही म्या कशी सांगू शकणार, म्या तर इथे काम करण्यासाठी आले आहे ना. तेव्हा लगेच सर बोलतात, कामासाठी आली मग काय प्रश्नांची उत्तर देऊ शकत नाही का, सांग ना. मग आता गुंजा लगेच सांगू लागते, प्रेम म्हणजे एखाद्याला लागलं की दुसऱ्याला दुखणं, एखादं जेवलं की त्याचं दुसऱ्याचं पोट भरणं. आता मात्र कबीर गुंजाकडे बघत असतो. मृण्मयी म्हणते, सर तुम्ही तिला का प्रश्न विचारताय, ती इथे शिपाई म्हणून काम करते, ती नाटकात नाहीये. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मृण्मयी त्याच्याशी याचा काय संबंध, आणि तसंही प्रश्न उत्तर द्यायला इथे लहान वगैरे मोठा कोण आहे हे विचारलं जात नाही, फक्त उत्तर विचारताय तिला. तेव्हा सर म्हणतात, एकदम बरोबर कबीर, कबीर तू सांग बरं प्रेमाची व्याख्या. आता कबीर सांगू लागतो, प्रेम म्हणजे जीवाला जीव देणं, एकमेकांची काळजी घेणं. तेव्हा आता गुंजाही ते सर्वांना चहा देत असते. तेव्हा आता गुंजाही म्हणू लागते, प्रेम म्हणजे उन्हाची सावली. तेव्हा आता गुंजा इथे कबीर समोर चहा घेऊन आलेली असते. आता त्या दोघांचंही एकत्रच बोलणं येतं, प्रेम म्हणजे डोळे झाकून ठेवलेला विश्वास. आता ते दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. आता मात्र मृण्मयीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच सर म्हणतात, एकदम बरोबर, यालाच म्हणतात प्रेम, विश्वास म्हणजेच प्रेम. याच विश्वासाचा आता आपल्याला एक गेम खेळायचा आहे. यातून सिद्ध होणार असतं की प्रेम कसं आणि किती प्रेम आहे आपलं आपल्या पार्टनरवरती. आणि हो, नाटकात जर रोल करायचा असेल तर आपल्या पार्टनरवरती विश्वास असायलाच हवा, असे म्हणून आता सर स्टेजवरती जातात आणि स्टेजवरती गेल्यानंतर लगेच ते तिथे एक टेबल आणायला सांगतात आणि मृण्मयीला वरती बोलावतात. तेव्हा आता मृण्मयी स्टेजवरती जाते. आता सर मृण्मयीला टेबलवरती उभी राहायला सांगतात आणि डोळे बंद करून एक एक पाऊल मागे टाकायचं आणि कबीरला पाठीमागे खाली उभी राहायला सांगतात आणि डोळे बंद करून तू कबीर किती अंतरावर आहे हे ओळखायचं आणि स्वतःला झोकून द्यायचं. आता मृण्मयीने डोळे बंद केलेले असतात. ती एक एक पाऊल मागे जात असते, पण तिच्या मनात खूप भीती असते, जर कबीर खूपच लांब असेल आणि तो जर मला वाचवायला आलाच नाही तर मी खाली पडेन, नाही नाही मी उडी नाही मारू शकत, असे आता ती मनाशीच म्हणत असते. ती आता घाबरत घाबरत दबक्या पावलांनी मागे जात असते, पण उडी मारणार तेच ती खाली बसून घेते. आता सर्वजण मृण्मयीला जोरात हसू लागतात.
मग आता सर सर्वांवरती रागवतात आणि म्हणतात, हसायला काय होतंय, कोणात हिंमत आहे, कोणात हिंमत आहे, हे इतकं साधं सोपं नाही आहे, चला ज्यात हिंमत असेल त्याने इथे टेबलवरती येऊन उभी राहून दाखवा. आता मात्र सर्वजण खाली मान घालून बघत असतात. तेव्हा सर लगेच गुंजाकडे बघतात आणि म्हणतात, गुंजा तुझ्यात आहे का हिंमत, चल ये वरती टेबलवरती उभी राहून दाखव. तेव्हा गुंजा म्हणते, सर म्या म्या कशी उभी राहणार, नाही नाही मी नाही येऊ शकत. आता मात्र मृण्मयीला वाटतं गुंजाही मला हसलेली आहे आणि आता तिलाही टेबलवरून पाडावंच लागेल. तेव्हा मृण्मयी लगेच गुंजाला म्हणते, गुंजा थांब, बघत काय बसली, सर बोलावताय ना, मग जा वरती आणि टेबलवरती उभी राहा, उडी मारून दाखव. असे म्हणून आता मृण्मयी स्वतःच गुंजाला टेबलवरती उभी राहण्यासाठी वरती पाठवते. मग आता गुंजा मनाशीच म्हणत असते, साहेबा सगळं जग एकीकडे पण माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे, या विश्वासावर तर आपलं नातं आहे, त्यामुळे माझा देव डोंगरोबाच्या नंतर फक्त तुमच्यावरच विश्वास आहे. असे म्हणून आता गुंजा इथे टेबलवरती उभी राहिलेली असते. ती डोळे झाकून घेते. तिला लगेच कबीर आणि तिने म्हटलेली प्रेमाची व्याख्या आठवत असते. आता या सगळ्यात रमून गुंजा एक एक पाऊल टपाटप मागे जात असते आणि कडेला गेल्यानंतर गुंजा लगेच स्वतःला खाली झोकून देते. गुंजा खाली पडणार तेच कबीर लगेच गुंजा असे आवाज देत तिला पकडतो. आता मात्र गुंजा कबीरकडेच बघत असते. तर हे सर्व बघून मृण्मयीला खूपच राग येतो. मृण्मयी त्या दोघांकडे खूप रागाने बघत असते. तर सर्वजण जोरात टाळ्या वाजवत असतात. आता लगेच सर बोलतात, अरे वा, यालाच म्हणतात प्रेम आणि यालाच म्हणतात प्रेमात असणारा विश्वास. असा विश्वास असायला हवा की माणूस स्वतःला झोकून देईल. असे म्हणताच आता कबीर इथे मनाशी म्हणत असतो, गुंजा किती प्रेम आणि विश्वास आहे तुझ्या माझ्यावर, पण मी तुला काहीच देऊ शकत नाही. तुझ्या प्रेमाच्या बदल्यात मी तुला काहीच देऊ शकत नाही, फक्त माझ्याकडून तुझा अपमान होतोय. तेव्हा आता इथे गुंजाही मनाशी म्हणत असते, साहेबा ही टेबलवरून उडी तर काहीच नाही, तुमच्या प्रेमासाठी तर मी दरीत पण उडी मारायला तयार आहे. असे आता गुंजाही कबीरकडे बघून म्हणत असते. तर आता रागानेच मृण्मयी बाहेर निघून गेलेली असते. तिचे खूपच गाल लाल झालेले असते, इतकी ती चिडचिड करत असते स्वतःशीच. तेवढ्यात विशाखा तिथे येते आणि म्हणते, काय गं मृण्मयी, तू तर नाटकाला सुरुवात केली ना, मग इकडे काय करते? तेव्हा आता मृण्मयी म्हणते, तुला काय प्रॉब्लेम आहे, मी कुठेही असो. आता मात्र मृण्मयीच्या डोक्यात सारखे सारखे कबीर आणि गुंजाचे तेच तेच विचार येत असतात. तेव्हा आता विशाखा बोलते, मृण्मयी तुला रोल जमेल ना का जमणार नाही? नाहीतर तसं सांगून टाक, कसं आहे मला जमत नव्हतं म्हणून मी नाटक घेतलंच नाही, पण तू तर खूप फुल कॉन्फिडन्समध्ये सांगितलं ना की मी हे नाटक करणारच. आता मात्र मृण्मयी रागानेच तिच्याकडे बघत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मृण्मयीने सोमाचा रोल केलेला असतो. तेव्हा कबीर तिला म्हणतो, मला माफ कर, मी तुला प्रेम द्यायला कमी पडलो. आता मात्र मृण्मयी काही न बोलता मोबाईलमध्ये बघत असते. तेव्हा सर तिला म्हणतात, मृण्मयी काय चालू आहे तुझं? तेव्हा मृण्मयी लगेच म्हणते, तुम्ही माझ्यावरती आरडाओरडा करणं बंद करा. पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला सोमाचा रोल या गुंजाला द्यायचा होता ना, मग आधीच सांगायचं, आता का सांगताय? असे म्हणून आता रागानेच मृण्मयी घरी निघून आलेली असते. आता मृण्मयी अशी रागात घरी आलेली बघून मधू तिच्याकडे जाते आणि विचारते, काय झाले मृण्मयी? तेव्हा मृण्मयी म्हणते, या गुंजाला ना मला आपटायचंय, मला नाही सहन होते ती. तेव्हा लगेच मधू तिला सांगते, हे बघ मृण्मयी, कबीर नॉर्मल वागतोय, पण तू जर अशीच वागत राहिली तर तू त्याच्या मनातून कायमची उतरशील. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.